शेतकरी मित्रांनो नमस्कार. एस आर टी म्हणजेच शून्य मशागत तंत्र म्हणजे सगुना रिजनरेट टेक्नॉलॉजी याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना एस आर टी विषयी माहिती नाही किंवा उत्सुकता आहे की एस आर टी म्हणजे नेमकं काय आहे, तर याविषयी आपण जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण दहा फुटावरती सोयाबीन तूर हे पीक जे आहे आपण आपण पाहता एस आर टी अंतर्गत लागवड केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो पहा, आपल्याला याविषयी थोडीशी माहिती मोठी होणार आहे, फायद्याची आणि कामाची माहिती आहे. माहिती आपल्याला उपयोगी पडेल, कारण की कमी खर्चात शेती म्हटली तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना या गोष्टीवर विश्वास किंवा हे पडत नाही, विश्वास बसत नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशा या गोष्टी कमी खर्च म्हटल्यानंतर शेतकरी म्हणतात की हे गोष्ट शक्य होत नाही शेतीमध्ये. एस आर टी विषयी मी तुम्हाला थोडीशी माझा जो अनुभव आहे याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे आणि आपण याविषयी हे माहिती जी आहे हे नक्की पहा आणि याचं एक पेन आणि कागद घ्या, याचं कॅल्क्युलेशन करा आणि या हे आपल्याला योग्य पद्धत जे पीक पद्धत आहे ती फायदेशीर ठरते किंवा नाही ठरत याविषयी आपण स्वतः आकलन करा. तर शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे सगुना बाग जे आहे इथं या एका शेतकऱ्याने या भात या पिकावर नवीन अशीच पीक पद्धत काहीतरी आपल्याला नवीन करायचं आहे म्हणून एक केलेलं आहे. तर त्यांनी शेतीमध्ये भात हे पीक जे आहे हे पारंपरिक पद्धतीत घेत होते आणि भात पीक हे घेत असताना त्या पिकावरती त्यांनी एक पद्धत काढली की आपल्याला ही पद्धत जी आहे हे कोणताही खर्च किंवा अतिरिक्त खर्च न करता आपल्याला हे एक नवीन सिस्टम आपल्याला जनरेट करायची आहे. तर त्यांनी एक शून्य मशागत तंत्र म्हणजे याविषयी विचार केला आणि ती पद्धत बेडवरती भात लागवड होऊ शकते का याविषयी त्यांनी केली. ते त्या पद्धतमध्ये सक्सेस राहिले, यशस्वी झाले. जसं मी उकळी बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला येथील रहिवासी आहे. सोयाबीन तूर हे पीक आपल्या शून्य मशागत तंत्रामध्ये बसते काय, तर मी एक चांगलं उदाहरण आपल्याला समोर आहे. आपला हा प्लॉट पाहत असाल तर यामध्ये आपल्याला पाहू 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 शकता, कुठलंही रासायनिक खत न देता मी हे प्लॉट सक्सेस केलेला आहे. शेतकरी मित्रांनो पहा, शून्य मशागत तंत्र म्हणजे एस आर टी अंतर्गत आपल्याला सगळ्यात मोठा बेनिफिट आहे तो आहे आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे आपला सेंद्रिय कर्ब जो आहे हा या पद्धतीमध्ये वाढायचं काम करते. चांगल्या प्रकारचं काम आहे, कारण की आजकाल आपण पाहत पाहता रासायनिक किंवा रासायनिकचा रसायनाचा खूप वापर होत आहे आणि त्यामध्ये त्या रसायनाच्या वापरात अति अति जमिनीचा जो पोत आहे हा पोत निकृष्ट झालेला आहे किंवा आपल्या जमिनी जमिनीमधील जे पूर्वी असणारे जीवाणू किंवा गांडूळ आपण जे पाहत आहे, गांडूळ आता आपल्या सहज आपल्याला दिसत होते पण आता ते नाहीसे झालेले आहेत, लोप पावलेला आहे, फार दुर्मिळ झालेले आहेत. आपल्याला गांडूळ फार आपल्या शेतामध्ये कमी दिसतात. तर आपल्याला हेच जे पूर्वीचं जे आहे सेंद्रिय कर्ब किंवा ऑर्गॅनिक कार्बन जे म्हटले जाते आणि जे जीवाणू आहेत आणि गांडूळ आहेत यांचा आपल्याला आपल्या जमिनीमध्ये कशा प्रकारे पुनर्जीवित होतील याकडे आपल्याला हे पद्धत नेत आहे. तर यामध्ये आपल्या सगळ्यात महत्त्वाचा हाच विषय आहे की सेंद्रिय कर्ब वाढते. तर आपल्याला आपल्या जमिनीचा कमी खर्चात सेंद्रिय कर्ब कसा वाढवता येईल, ऑर्गॅनिक कार्बन हा कसा वाढवता येईल यावर हे पद्धत आहे. एस आर टी अंतर्गत आपल्याला बेड आधी बेड पाळायचे आहेत. आता मी जे हे तूर सोयाबीनची लागवड केली ही बेडवरती आहे, पाच फुटावरची बेड आहे. आपण पाहू शकता, हा व्हिडिओ पहा.
आपल्याला या व्हिडिओमध्ये मी बेड पाडताना दिसत आहे, ट्रॅक्टरने बेड पाडलेले आहेत, पाच फुटावरती बेड आहे. तर आता तुम्ही हे बेड पाडल्यानंतर मी या बेडवरती मला एकरी आठशे रुपये खर्च येते. आपला अडीच एकराचा प्लॉट आहे, आठशे रुपयाच्या हिशोबाने दोन हजार रुपयाचे बेड झाले. आता आपल्याला हे जे बेड आहेत हे कायम ठेवणे आहे, कारण की यामध्ये शून्य मशागत म्हटल्यानंतर कुठलीही मशागत आपल्याला चालत नाही. शेतकरी मित्रांनो, ही जे तूर आहे आपण पाहू शकत असाल, आता या तुरीचे फुटवेही पहा, कुठलाही याला खर्च केलेला नाही, फक्त कीटकनाशकाची फवारणी केलेली आहे, छाटणी पण केलेली नाही, कारण की माझं स्पष्ट मत आहे मी तुरीची छाटणी करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे जे बेड पाडल्यानंतर याला खर्च हा दोन हजार रुपये लागला. आणि यानंतर आता आपण तूर पीक जे आहे हे तूर पीक आपण एका बेडवरती सेंट्रल भागात म्हणजे मध्यभागी तुरीची लागवड केली, ड्रीपवरती आहे. आपण हा पण व्हिडिओ पाहू पाहू शकाल असाल. मी याविषयी संबंध तूर लागवडीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर दिलेला आहे. पण नवीन असाल तर चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला सगळे व्हिडिओ माझे माहिती पडतील, कारण की नवीन पॅटर्न आणि नवीन पद्धती कमी खर्चात पीक किंवा कमी खर्च आणि जास्त उत्पन्न या पॅटर्नवर आपले पद पीक पद्धती नेहमी शेतकऱ्यांना मी योग्य मार्गदर्शन करतो. आणि तूर आपल्याला जवळपास जर आपण जर पारंपरिक पद्धतीने किंवा तूर जर लागवड करतो म्हटलं तर जवळपास एकराला सात आठ किलो तुरीची बियाणं लागते. शून्य मशागत तंत्रावर या तुरीला मला एका एकराला दोन किलो तूर लागली. मागील वर्षी जर आपण कदाचित माझे व्हिडिओ पाहत असाल किंवा या चॅनलवर जा, आपण मागील वर्षी जे तूर सोयाबीन तूर कपाशी एक तास दहा फुटावर तूर आणि दहा दहा फुटावर कापूस हे एक नवीन पॅटर्न केलं आणि एका किलोला दहा क्विंटल तुरीचं उत्पादन घेतलं. आणि तेही दोन हजार तेवीसला नोव्हेंबर डिसेंबरला जो अवकाळी पाऊस झाला त्या अवकाळीच्या धुरी धुक्यामध्ये एवढं नुकसान झालं, त्यामध्ये आपल्याला जवळपास एकरी चौदा पंधरा क्विंटलची तूर आपली दहावर आली, तरी दहा क्विंटल म्हणजे खूप उत्पादन झालं कमी खर्चात. शेतकरी मित्रांनो, एका क्विंट एका किलोला दहा क्विंटल उत्पादन घेतलं. आता यावर्षी थोडं नियोजन थोडं मला यावर्षी जरा वेगळं काहीतरी करायचं होतं, म्हणून आपण एका किलोच्या ऐवजी दोन किलो तूर घेतली. किलो तुरीचं बियाणं घेतलं आणि ह्या दोन किलोच्या तुरीला आपण एका एकरात लागवड केली, म्हणजेच अडीच एकरात माझ्या पाच किलो तूर बियाणं लागलं मला. आपला तुरीच्या बिजोईमध्ये बियाण्यात सहज आपली बचत झाली, दोन किलो तूर लागली. आणि आपण हे सोयाबीन पाहत आहात, हे जे सोयाबीन आहे हे आपण पाहत असाल माझ्या हे जे स्क्रीनवरती दिसते किंवा हे जे दोन तास आहेत, चार तास पेरले आहेत, दोन तास आपण बेडवरती लागवड केले आणि जे आजूबाजू जे दोन तास आहेत हे जे आपली जे सरी किंवा नाली असते, चर असते, त्या चरात आपण लागवड केलेले आहेत. आपण हे चर पाहू शकत असाल तर पहा, दाखवा, हे पाहून घ्या, आपल्याला दिसत असेल, कारण की हे जे तास आहे हे आपण या नालीमध्ये सरीत पाडलेलं आहे, लावलेलं आहे, टोकन यंत्रणा लावलेलं आहे. आपण सोयाबीनची लागवड जी केलेली आहे ते टोकन यंत्रणा पाहत असाल, हे लागवड केलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे पहा आपली तूर जे आहे हे तूर पूर्ण बेडवरती आहे आणि सेंट्रल भागात आहे, ड्रीपवरती लागवड केली आपण पंधरा जूनला आणि सोळा जून सतरा जून असे तीन दिवसात लागवड केलेली आहे. म्हणजेच फार कमी खर्च लागते. लागवडही घरच्या घरी केली त्यामुळे याचा आपला तो मजुरीचा जो खर्च असतो तो वाचला. आणि टोकन यंत्राने मी एकट्यानं हे लागवड केलेली आहे. एका एकराला सोयाबीन तेरा किलो भिजवावी लागली, तेरा किलो म्हणजे फार नगण्य आहे. किलो कुठं एका एकराला आणि तेरा कुठं आपण पाहू शकत असाल, दोन तुरीच्या तासातील किंवा ओळीतील जे अंतर आहे दहा फूट आहे.
या तुरीच्या तासापासून ह्या तुरीपर्यंत दहा फुटाचं अंतर आहे आणि या दहा फुटात आपण चार तास हे सोयाबीनचे काढलेले आहे. एक बॅग मला अडीच एकराला म्हणजे ज्या ठिकाणी अडीच एकराला तीन बॅगा लागायला पाहिजेत आपल्याला फक्त एक बॅग लागली. तीस किलो बियाण्यात आपलं सगळं हे क्षेत्रफळ लागवडही झालं आणि दोन किलो तूर एका एकराला, पाच किलो अडीच एकराला तूर. शेतकरी मित्रांनो, आता आपण पहा कुठलंही रासायनिक खत न देता हा प्लॉट आपल्याला याला सोयाबीन आणि तूर आहे. तुरीला आपण लागवड करताना मी सगळं आपल्याला तुरीचा व्हिडिओ दिलेला आहे, कारण की लागवडीच्या वेळेस आपण जैविक जीवाणू याचा वापर केला. बीज प्रक्रियेसाठी कुठलंही रासायनिक औषधी याला आपण तुरीला लावलेलं नाही आहे, सोयाबीनला पण लावलेलं नाही, कारण की आपला खर्च तो वाचला. ज्यावेळेस आपण जैविक बरेचसे शेतकऱ्यांविषयी शेतकऱ्यांना माहिती नसते, मर रोग लागायला ज्या बुरश्या हानिकारक बुरश्या असतात ह्या बऱ्याचशा असतात कारणीभूत, तर आपण त्यासाठी त्या बुरशींवर कंट्रोल ठेवायसाठी ट्रायकोडर्मा विरिडी एक जैविक बुरशी घेत असतो, पण त्याचा वापर केलेला आहे. पी एस बी रायझोबियम हे जे जमिनीतील नत्रस पुरत पाला हे जे जमिनीतील आपले अन्नद्रव्य असतात, हे अन्नद्रव्य आपले जे जीवाणू असतात हे जीवाणू झाडाला पुरवायचं काम करतात. तर आपण ते डायरेक्ट खत न देता, रासायनिक खत न देता आपण ते जीवाणूंचा याला याला ड्रिंचिंग केलेली आहे. आणि परत एक वेळेस ऑगस्ट महिन्यात समजा या सुरुवातीला ऑगस्टच्या त्याची आपण याला ड्रिंचिंग केलेली. पहा चांगली क्वालिटी आहे, कुठलेही मर रोग किंवा कुठल्याही याला थोडं यावर्षी खूप पाऊस आहे आणि पावसात तूर माझी पिवळी पडलेली नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेही मर रोग लागलेला नाही आहे. तर हे एक आपल्या या प्लॉटचं वैशिष्ट्य आहे. किंवा एस आर टी अंतर्गत जर तुम्ही लागवड करत असाल तर हा या पद्धतीचा हा फायदा आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आपला जमिनीचा वाढ, जमिनीचा पोत सुधारते. जर का एकाएकी जर अतिवृष्टी किंवा काही झालं, पाऊस झाला तर आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी हे साचत नाही, कारण की बेडवरती सगळं लागवड केल्यामुळे जे बेडवरचं पाऊ पाणी पडलं, अतिवृष्टी जरी झाली तर ते बेडवरचं पाणी नालीत जाते, सरीत जाते आणि सरीतून ते एका बाहेर निघून जाते, त्यामुळे आपल्या पिकाला कुठलीही हानी होत नाही. पण तुम्ही सहज असं ढोबळमानाने जरी पाहत असाल तर कुठेतरी तूर आपल्याला मर रोग लागलेला किंवा सुकलेली दिसते का पहा. या तुरीला मी जे अळी येते या अळीसाठी आपल्याला नियंत्रण करणं काम आहे. तुरीला कीटकनाशकांची फवारणी घेतलेली आहे, एकदम साधे इमामेक्टिन बेन्झोएट याचे फवारणी घेतलेले आहेत दोन, कारण की अळीचा प्रादुर्भाव हा खूप आहे. आणि या सोयाबीनवरती आपण दोन फवारणी घेतलेल्या आहेत. आपण नैसर्गिक किंवा नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेती करतो म्हटलं आणि जर रसायनाचा वापर करत नाही तर आपल्या जी आपली हानी होते तिचं आपण नुकसान सहन करू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला शून्य मशागत म्हटल्यानंतर हा जो मी तुम्हाला बेड दाखवलेला आहे, आता हे जे चार तास आहेत या चार तासांमध्ये आपण पाहू शकाल किंवा डवरणी वखरणी हे चालत नाही. शेतकरी मित्रांनो पहा, हे जे एस आर टी अंतर्गत जे प्लॉट लागवड करतात शेतकरी यांना मशागतीचा खर्च हा वाचवायचा असते, कारण की शेतकरी आता बरेचसे आपण पाहत पारंपरिक पद्धतीने जे लोक म्हणजे शेती करतात या शेतीमध्ये काय होते, शेत तयार केल्यापासून सुरुवातपासून तर शेवटपर्यंत प्रत्येक खर्च आपल्याला लिहावा लागते, ॲड होत चालते आणि आपलं उत्पादन जे आपण पीक पेरतो या पिकासाठी उत्पादन खर्च हा एवढा वाढते, ज्यानंतर सरते शेवटी ज्यावेळेस आपलं पीक तयार होते त्यावेळेस जे आपलं उत्पादन आपल्या हातात येते आणि त्या उत्पादनातून त्यानंतर ते विकल्यानंतर जे उत्पादन येते त्या उत्पादनावर आपला उत्पादन खर्च वजा केल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं उत्पन्न असते फार तुटपुंज किंवा फार कमी असते. आपल्याला सगळ्यात ह्यामधली जी तफावत आहे हे तफावत म्हणजे जो आपला उत्पन्न आणि उत्पादन ह्यामध्ये जे अंतर आहे हे आपल्याला कमी करणं आहे. म्हणजेच ते खर्च ते ख अंतर म्हणजे कोणतं तर ते आपलं आहे उत्पादन खर्च.
आपल्याला उत्पादनावर होणारा खर्च हा कमी करणे आहे. शक्यतो जसं आता शून्य मशागत म्हटल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला एक वेळेस बेड पाडल्यानंतर परत या शेतात आपल्याला बेड हे जे आहेत हे कधी पाळायचा खर्च येत नाही. यामध्ये आपल्याला किस म्हणजे हे मशागत जे होते यावरचा खर्च वाचवणे आहे. म्हणजे जसं आता आपल्याला तयार केल्यानंतर आपल्याला समजा ह्या वर्षी दोन हजार चोवीसला मी हे बेड तयार केले, आता परत मला हे तीन ते चार वर्षे आपल्याला हे या शेतात बेड हे आपल्याला हे नष्ट करायचे नाहीत किंवा आपल्याला यात कुठलीही नांगरटी, वखरणी किंवा कल्टिवेटर किंवा कोणतीही पंजी वगैरे असं कुठलीही किस्तारी करणे नाही. बस आपल्याला हेचे हेच आपल्याला बेड सलग तीन ते चार वर्षापर्यंत हे टिकवून ठेवणे आहे. आपल्याला यावरच परत अशाच पद्धतीची आपल्याला सोयाबीन लागवड करा किंवा तूर लागवड करा, हे असे पिकं घेणे आहे. मशागतीवरचा खर्च आता जवळपास तुम्ही पाहू शकत असाल, डवरणी म्हणा, पे वखरणी म्हणा, निंदणी म्हणा, कारण की ह्या गोष्टीवर खर्च होते, अतिरिक्त होते, तर हा आपल्याला वाचवायचा आहे. आता मी ज्यावेळेस हे सोयाबीन लागवड केली, एक जुलै आणि दोन जुलैला लागवड केली, त्यानंतर या सोयाबीनमध्ये मी जे इमॅजित हायपर प्लस टर्गा सुपर नावाचं हे जे असते म्हणजेच जे कंटेन आहेत आपल्याला याची आपण तणनाशक फवारणी केलेली आहे. त्यानंतर जे तण निघालं शिल्लक म्हणजेच सगळं तर नष्ट झालं, पण जे निघालं नंतर त्यानंतर याला आपण परत हे जे तुरीचे बेड आहेत यावरती आपण तणनाशकाचा फवारणी केली आणि ह्या जे सोयाबीनमध्ये आहे यालाही आपण तासाने थोडंसं म्हणजे जे असते तासा तासात आपण तणनाशकाची फवारणी केली. त्यामुळे काय झालं, जे तण निघालेलं आहे ते जाग्यावर मेलं, तण निघालेलं आहे हे जाग्यावर नष्ट झालं आणि नष्ट झाल्यामुळे काय झालं, जे तण असते याचे जे अवशेष असतात साहजिकच आपल्या जमिनीमध्ये कुजतात. म्हणजे सडल्यानंतर ते सडले, कुजले आणि कुजल्यानंतर काय होते की जमिनीमध्ये त्याचं विघटन होते आणि विघटन आपल्या जमिनीमध्ये त्याचं विघटन झाल्यानंतर साहजिकच काय आहे, जमिनीत भरपूर प्रकारचे असे जीवाणू आहेत जे त्यांचं विघटन करतात, काळी कचरा ह्याचं. आता हे जे गवत आहे किंवा हे जे निघालेलं आपल्या तण आहे याचं साहजिकच आपल्या शेतामध्ये विघटन झाल्यानंतर याचं सेंद्रिय पदार्थात रूपांतर होऊन आपल्या जमिनीमध्ये असंख्य जीवाणू तयार होतात आणि हे जे असंख्य जीव तयार झाल्यानंतर आपल्या ऑटोमॅटिकली जमिनीचा ऑटो ऑटोमॅटिकली म्हणजे साहजिकच आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन हा वाढतो. तर हे या शून्य मशागत तंत्र म्हणजे एस आर टी या पॅटर्नचं मुख्य उद्देश आहे. आणि शेतकरी मित्रांनो पहा, मी यावर्षी हे नवीन केलं, मला कोणी काही सांगितलं नाही, असंच एस आर टी अंतर्गत ऐकलं होतं. एक आमचे जे कृषी अधिकारी आहेत गोपालजी बोंडे यांनी मला एक शून्य मशागत तंत्राविषयी अशी सहज माहिती फोनवरती सांगितली होती आणि ते जसं सांगत होते तसं माझ्या डोक्यामध्ये प्लॅनिंग तयार झालं आणि प्लॅनिंग तयार झाल्यानंतर मी मागील वर्षी दहा तूर लागवड केली होती आणि कपाशी लागवड केली. तर मी म्हटलं होतं आपण जर हे जर एवढं कमी खर्चात होऊ शकतं तर यावर्षी आपल्याला परत हेच करणे आहे. तर त्या त्यानुसार मी हे प्लॅनिंग तयार केलं आणि डोक्यामध्ये प्लॅनिंग सक्सेस झा आला आणि ते प्लॅनिंग अंमलबजावणीत मी उतरवलं आणि हे आज प्लॅनिंग माझं सक्सेस आहे. शेतकरी मित्रांनो पहा, कितीतरी मोठा खर्च आहे. आपण एक पेन, मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं, एक वही आणि पेन घ्या. सुरुवातपासून तुम्हाला मी जी माहिती सांगितली याविषयी आपण कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला किती खर्च लागू शकते आणि काय होऊ शकतं. तुम्ही साहजिकच माझं हे जे पीक पाहिल्यानंतर मी पाहायला सगळे हे पाहिले आलेलं आहे, याला किती खर्च लागू शकते हे तुम्ही पाहू शकता, तुम्ही विचार करू शकता. आपण सजग म्हणजे आपणही विचारशील आहात. तर याविषयी आपण याविषयी विचार केला आणि जर कॅल्क्युलेशन केल्यानंतर माझा उत्पादनावर होणारा हा जो खर्च आहे हा फार कमी झालेला आहे. कारण की पेरणी किंवा लागवडीचा खर्च असते हा कमी झाला, कारण की टोकन यंत्राने मी लागवड केली, एका माणसाने म्हणजे एकट्यानं दोन दिवसात या सोयाबीनला लागवड केली आणि तूर जे आहे हे आम्ही घरच्या घरी लागवड केली, म्हणजे त्यामुळे कुठलाही मला खर्च लागला नाही. समजा जर मजूर लावायचं कामही पडलं तर दोन मजुरे या सोयाबीनला लागले, एका एकराला एक मजूर लागते टोकन यंत्रणा लावायला आणि एका एकराला सहज एका एका मजुरात हे तूर लागवड होते, म्हणजे कितीतरी कमी खर्च झाला. त्याला जे डवरणीचा खर्च असते आपला हा वाचला.
तणनाशक आहे, फक्त तणनाशक आपण तसंही पेरल्यानंतर तणनाशक आपल्याला फवारणी करावंच लागते. आपल्याला एकाऐवजी दोन घेतले तरी आपल्याला याविषयी फायदा होते. आणि नंतर आता जे मला माझं सोयाबीन निघाल्यानंतर मला यामध्ये कुठलंही मशागत करायचं काम नाही, कारण की यामध्ये जे आता अवशेष किंवा जे अवशेष निघतील आता याचं साहजिकच आहे. हे जे छाटणी म्हणजे सोयाबीन हार्वेस्टिंग केल्यानंतर याचे जे रूट राहतील, मुळा राहतील, त्या मुळांचं साहजिकच जशा तशा जमिनीत राहतील आणि ह्या मुळा सडल्यानंतर याचा सेंद्रिय पदार्थांमध्ये विघटन होईल आणि जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढेल, असंख्य जीव तयार होतील. कारण की तसंही मी रासायनिक खत दिलेलं नाही. यावर्षी आपल्याला पाहायचं होतं, आपल्याला आजमावायचं होतं की शून्य म्हणजे रासायनिक खत आपण न वापरता आपला प्लॉट स्थितीत राहू शकते. तर आपण पाहू शकत असाल तर हा प्लॉट उत्तम प्रकारे साधलेला आहे. शेतकरी मित्रांनो पहा, मी नेहमी आपल्याला योग्य आणि अचूक माहिती सांगतो किंवा जर मला जे माहिती नसली मी ते तज्ज्ञांकडून माहिती घेऊन तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो किंवा यापुढे करत राहील. तर आपल्याला आणखी काही जर उत्सुकता असेल किंवा काही माहिती जर आपल्याला एस आर टी किंवा एस आर टी विषयी शून्य मशागत तंत्राविषयी जर लागत असेल तर आपण नक्की लागेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा कमेंट करा, कमेंटमध्ये आपण व्यक्त व्हा. मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांच्या तुमच्या सम म्हणजे ज्याही कुशंका शंका कुशंका असतील त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न माझ्या बुद्धिमत्तेनुसार करील. तर हे या पद्धतीची मी माहिती दिली आपल्याला. शेतकरी मित्रांनो पहा, आजच्या या काळात या काळात आधीच शेत शेतीवर अतिरिक्त होत असलेला खर्च आणि शेतकऱ्यांना न परवडणारी शेती, कारण की शेतीमालाचे भाव हे पडलेले आहेत किंवा शेतीमाल समजा उत्पादित झाल्यानंतर बऱ्याच शेत शेतकऱ्यांना शेत शेतीमाल हा उत्पादित होते आणि उत्पादित झाल्यानंतरही याचे भाव पडलेले असतात किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, कारण की ज्या प्रकारे पाहिजे त्या प्रकारे शेतीतून उत्पादन मिळत नाही. शेतकरी बांधव आजही काही म्हणजे पिढ्यानपिढ्या शेतीच करत आहेत आणि शेती करत असताना तेच पिकं आहेत आणि तेच त्या पद्धती आहेत आणि तेच ते पीक पद्धती पारंपरिक पद्धतीनुसार आणि त्याच पिकांवर तेच तेच रोग, तेच कीटक, तेच म्हणजे दैनंदिन आहे. तरीही शेतकऱ्यांना हे समजत नाही की कुठल्या प्रकारचा आपल्याला औषधी यावर घ्यायचा आहे. ते कृषी केंद्रावर गेल्यानंतर कृषी केंद्र मालकाच्या मनानुसार किंवा कंपनीचे कोणीतरी येते आणि काहीतरी सांगते त्या पद्धतीनुसार महागड्या औषधी घेतात किंवा हे शेजाऱ्याने फवारलं काय आपणही तेच फवारायचं. शेतकरी मित्रांनो पहा, माझं नेहमी म्हणणं आहे आपल्याला जागृत व्हायचं आहे. तुम्ही कदाचित आज अँड्रॉइड मोबाईल आहे सगळ्यांकडे, शेतकऱ्यांचे पोरं आहे, आपल्याला ह्या गोष्टी जाणीव ठेवायची आहे. तुम्ही स्वस्त आणि मस्त औषधी घ्या. जर आपले मुलं आहेत, आपल्या मुलांना ह्या गोष्टी समजतात, यूट्यूबवरती सर्च करा, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती, फवारणीविषयी बऱ्याचशा औषधी सांगतात, आपल्या फायद्याचे आणि कमी जे स्वस्तात मिळते याचे चार दुकानांवरती पहा, त्या औषधी घ्या जे आपल्याला स्वस्त मिळतील आणि आपल्याला याचा रिझल्ट मिळेल. कारण की मागील वर्षी ज्या फवारण्या केल्या त्यामधला तो मॉलिक्युलचे आपल्याला ते लिफलेटची किंवा त्या जे आपल्याला ड म्हणतो मी त्याला आपल्याला जे पॅकेज असतात त्या पॅकिंगवरती फोटो काढा, फोटो काढल्यानंतर आपल्याला समजेल त्यामध्ये तेच मॉलिक्युल्स असतात, तेच दुकानदाराला दाखवा मला हा कंटेंट पाहिजे म्हणून. याविषयी आपल्याला जागृत व्हावं लागेल. बरेचसे शेतकऱ्यांचे मुलं जे आहेत हे आजकाल यूट्यूबवरती, फेसबुक, व्हॉट्सॲप, इंटरनेट, इंस्टाग्रामवरती भरपूर वेळ वाया घालवतात, परंतु शेतीसाठी किंवा शेतीपयोगी माहिती जी आहे हे आपल्याला त्यांना आत्मसात करायची अशी अशी थोडीशी मानसिकता होत नाही आहे. तर माझं हेच म्हणणं आहे, मी नेहमी आपल्याला हेच सांगेल की आपल्याला या गोष्टीतून शिकायचं आहे. मित्रांनो, आपल्याला याविषयी सावध व्हायचं आहे, हे गोष्ट आपल्याला जाणून घ्या आपल्या पिकात नेहमी काय आहे. मी आपल्याला नेहमी याविषयीच माहिती आणि मार्गदर्शन करत असतो. तर शेतकरी मित्रांनो पहा, ही या प्रकारचं शून्य मशागत तंत्र आहे. हे जे शून्य मशागत तंत्र आहे ह्याविषयी मी आपल्याला ही माहिती द्यायचा प्रयत्न केला. आणखीही काही आपल्याला जर शंका कुशंका आहे मी आपल्याला म्हटलेलंच आहे. तर हे या पद्धतीचं वैशिष्ट्य आहे. आणि आपण पाहू शकत असाल पंधरा जूनची लागवड आहे आणि तुरीची हाईट पहा आणि फुटवे पहा, दाखवा असं.
ही या प्रकारचं तुरीचं नियोजन आहे. मी तुरीचं नेहमी आपल्याला नियोजनही देईल पुढे. हे या प्रकारचं नियोजन आहे, या प्रकारचं ही पीक पद्धत आहे शून्य मशागत तंत्र अंतर्गत. तर शेतकरी मित्रांनो पहा, ही माहिती आपल्याला नक्की आवडणार किंवा नाही आवडणार हा विषय नंतरचा आहे, पण आपण विचार करा आणि जर आपल्याला या माहितीविषयी जर खरोखर ही माहिती आवडली किंवा हे माहिती जर आवडली तर आपल्यापुरती हे सीमित न ठेवता तरी शेतकऱ्यांना द्या. या माझा ॲड्रेसही दिलेला आहे, तुम्हाला जर शंका कुशंका असली तर पाहायला या, कारण की या या प्लॉटमध्ये कशा प्रकारचा आहे. तर आपल्या ह्या ही माहिती इतरही शेतकऱ्यांना सांगा किंवा ही आपल्या यूट्यूबवरती असाल तर ही माहिती इतरही शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना या माहितीचा शंभर टक्के फायदा होईल. आणि आजच्या युगात आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला वाचवायचं काम करायचं आहे, कारण की हेच पद्धत अशी आहे शून्य मशागत तंत्र एस आर टी शेतकऱ्यांना तारक आहे. तर ह्या प्रकारची ही माहिती आहे मित्रांनो. धन्यवाद.